शिवाजी बाबा ह्यांच्याविषयी आम्हाला प्रचंड आहे पण संभाजी महाराज इथल्या गाडीला बसण्यासारखे म्हणजे ही लायक व्यक्ती असं आम्हाला वाटत नाही तुम्हाला <laughs> आपण गडावर कसं त्या दिवशी आपण त्या सत्य महाराजाचा विषय पाहिला आहे बऱ्यापैकी फाडायलाच पाहिजे आणि गडावर काय चाललंय काय नाही हे आपल्या पाय दुसऱ्या लोकांना पण तिथल्या भाऊ गडावर आपण प्रेम करणार लोकांना फारायलाच पाहिजे आज आपल्याला महाराजाने आपले आदरणीय प्रेममूर्ती शिवाजी बाबा आपल्यावर त्यांनी वेळ दिला होता ते आज या असं म्हणले होते त्याच्यामुळे आपण इथं गडावरती सारे जमलो होतो पण आता आपण पाहिलं तर महाराज काही हजर नाही महाराज शिवाजी बाबा नाही तर बाकी दुसरे कोणी उत्तराधिकारी त्यांनी जे नेमले ते नाहीत बाकी काही अजून कुणी तिथं मंडळी नाही पण यांनी जो उत्तर आपला सर्वात जास्त महत्त्वाचा प्रश्न उत्तर दिले गडाच्या संदर्भात यांनी जो उत्तराधिकारी नेम नेमला आहे त्याच्या संदर्भातला आपला महत्वाचा विषय आणि ते विषयासाठीच आपण इथे जमलोच खरे या गडाची जी परंपरा आहे याच्या अगोदर असे त्यांच्या वंशातले कुळातले असे कुणी काही महाराज यांच्या अगोदर गडाचे वारसदार नाहीत किंवा उतराधिकारी बसलेले नाही आता जर या महाराजांनी ह्यांच्या लाट जर असे समजा महाराज जर इथं गडावर उतर उतराधिकारी जर बसित गेले तर उद्याच्या ही गडाची प्रॉपर्टी ही प्रायव्हेट लिमिटेड प्रॉपर्टी होऊन जाईल आणि एक ठराविक कुटुंबाचा ठराविक लोकचाच ह्या गडावरती अधिकार आहे की अजून दहा वीस वर्षांनी पन्नास वर्षांनी एक परंपरा होते इथून माधवबाईच्या गडावरती एखादी महाराज बसतील माधवबाईच्या तुक्रांच्या स्थानावरती तिथून त्यांची पुस्तक नारायण गडावर आणि असं टेन्शन आपल्या तिकडं कुठं वाढत होते ना हे जर असं होत गेलं तर उद्याच्याला गडावर आपल्याला दर्शनाला येणं सुद्धा अवघड होऊन जाईल इथं आपले जे परिसरातले लोक आहेत तुम्ही हा जो निर्णय घेतला संघ महाराजांनी हा निर्णय आम्हाला कदाबी मान्य नाही महाराजांनी जरी संभाजी महाराजांनी इथं बसलं असलं जर हा महाराजाचा वैयक्तिक हेेकोरपणा असेल किंवा महाराजाचा वैयक्तिक त्यांच्याविषयी प्रेम दिले असेल आम्हाला महाराजांशी शंभर टक्के आहे महाराजाविषयी काहीच नाही महाराज बसले तर महाराजाचे आम्ही आज बी त्यांच्या पायावरती डोकं दूकु ठेवतो दूकु नारायण समजा नगर नारायण महाराज शिवाजी बाबा आम्हाला प्रचंड आहे पण संभाजी महाराज इथल्या गाजीला बसण्यासारखे म्हणजे ही लायक व्यक्ती असं आम्हाला वाटत नाही तुम्हाला आम्हाला हे लायक असं आम्हाला वाटत नाही जरी महाराजाला त्यांच्याविषयी वाटत असून तर ठीक आहे आज ठीक आहे संभाजी आज त्यांच्याविषयी वाटत ठीक हरकत नाही पण जर संभाजी महाराजांनी त्यांची पुढं जर परंपरा चालू केली तर उद्याच्या गडाचं काय होईल ह्यांचे नाव हे म्हणजे गड बदनाम होईल हे तर बदनाम होतील होतील पण ह्यांच्याबरोबर गडाचं नाव बदनाम होईल आणि हे परिसराचं नाव बदनाम होईल त्याच्यामुळे हा गड गाडी म्हणजे एकट्या कृपय कोण नाही हा गड परिसरातील ह्या पंचकृषीतील त्या जिल्ह्याभरातल्या लोकांचं श्रद्धा स्थान आहे हा गड काही एका कुणा जातीचा पण नाही हा अठरा पगड जातीचा गड आहे अठरा पगड जाती ह्याला मानणार आहे त्याच्यामुळं ह्या गडावरती जे महाराजांनी संभाजी महाराजाला उत्तराधिकारी म्हणून जो निर्णय घेतला आहे त्या मताशी आम्ही शंभर टक्के असं म्हणतो एका आवाजावरती हजारो लोक गडावर संभाजी महाराजाला म्हणजे संभाजी महाराजाचा हा निर्णय रद्द करण्यासाठी लोक गोळा होतात महाराजांनी कितीही एक गोर्पणा केला तर काही झालं आम्ही ही गडाच्या भोवसाची लोक जर संभाजी महाराजाला कुठल्याच परिस्थितीत आम्ही ह्या गडावरती बसून निघणार गडावर ते काही असणार नाही एवढं म्हणून मी माझी दोन शब्द थांबतो मी